इंद्रायणीचं पसायदान. दिनांक तेवीस नोव्हेंबर. झोका आणि आकाशपाळणा. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. तिचं एक स्वप्न होतं. माळवदाचं घर असावं, घरात चौक असावा, चौकाच्या व्हरांड्यात बंगई असावी, थोरल्या मालकीनबाई बंगईवर झोकात बसलेल्या असाव्यात, बंगईच्या कुरकुरणाऱ्या मंद मंद झोक्यासोबत सगळी श्रीमंती डोलत असावी. पण तिचं हे स्वप्न स्वप्नच राहिलं. तिच्यासारख्या अनेक जणींचं हे स्वप्न श्रीमंतांनी त्यांच्याच वाड्यात कोंडून ठेवलं. श्रीमंतांच्या स्वप्नांनी गरिबांच्या स्वप्नांचा नुसताच कोंडमारा केला नाही, तर ती स्वप्न कोंडून मारली, अगदी जिवंत मारली. आता ती बंगई, तिची कुरकुर आणि तिचे झोके हवेत विरलेत. पण कोणी कितीही ठरवलं तरी सगळी स्वप्न नाही मारतायत. अंगणातल्या झाडाला बांधलेल्या झोक्याचं तिचं स्वप्न अजूनही झोके घेत असतं. या झोक्यातले झकास झोके आणि झोका वर जाताना वाढणारे काळजातले ठोके तिच्या काळजाच्या कुपीत अजूनही तसेच आहेत. तिच्या काळजातला झोका तिच्याशी कुजबुजायला लागतो. झोका प्रत्येकालाच हवा असतो ना. झोका देण्यात आणि झोका घेण्यात केवढी मजा असते आणि दोघांनी मिळून झोका चढवण्यात तर मजाच मजा असते. झोका नागपंचमी घेऊन येतो आणि नागपंचमी झोका घेऊन येते. मागच्या नागपंचमीचा झोका ह्या नागपंचमीपर्यंत येतो आणि पुढच्या नागपंचमीपर्यंत जातो. नागपंचमीच्या झोक्यात हरवलेली ती झोक्यासह आभाळात जाते आणि काळ्या पांढुरक्या ओल्या ढगात शिरते. ढगात शिरल्या शिरल्या तिच्या हातात ओलं इंद्रधनुष्य येतं. हे इंद्रधनुष्य तिच्या माहेरचं असतं. ह्या इंद्रधनुष्यात आठवणींचे ओले रंग भरलेले असतात. ह्या रंगात एक रंग असतो जत्रेचा. जत्रा नेहमीच हरवणारी, हरवत हरवत भरवणारी, सगळ्यांसाठी सगळं घेऊन येणारी, अगदी हवं ते आणि नको ते. नको ते म्हणजे इतरांच्या दृष्टीनं एखाद्यासाठी नको असणारं, पण एखाद्याला मात्र हवं असलेलं. गुलाबी गुलाबी जत्रा असं सगळंच घेऊन येते. मोठ्यांचं लहानपण घेऊन येते, लहानांचं लहानपण खुलवते. हे लहानपण पटकन आकाशपाळण्यात जाऊन बसतं. लहानपणचा लाकडी आकाशपाळणा आता मोठा झालाय, उंच झालाय, मशीनवर चालणारा झालाय. आकाशपाळणा वर जातो, खाली येतो. जीवनाचं तत्वज्ञान वरून खाली आणि खालून वर फिरवत राहतो. पण तिला मजा वाटते ती आकाशपाळणा वरून खाली येताना पोटात शिरणाऱ्या हवेची. हवा पोटात शिरते आणि डोळे गच्च मिटतात.
आणि उंच आभाळातून खाली पाहण्यासाठी पुन्हा उघडतात. आकाश पाळणा ज्या चाकांमुळं फिरत राहतो त्या चाकाकडं तिचं लक्षही नसतं. ह्या चाकाला फेरिस व्हील म्हणतात. ते शोधणाऱ्या जॉर्ज वॉशिंग्टन फेरिसचा जन्म तेवीस नोव्हेंबर अठराशे शहात्तरचा हेही तिला माहीत नसतं. माहीत असण्याचंही काही कारण नसतं. संसाराच्या रहाटगाड्यात तिचं फेरिस व्हील झालेलं असतं. त्याचं तिला फारसं काही वाटत नसतं. ती आपली झोक्यातून आकाश पाळण्यात आणि आकाश पाळण्यातून झोक्यात हिंदोळत असते.